आणि वनमंत्री ganesh naik उद्या शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये जनता दरबार घेणार आहेत. सकाळी अकरा वाजता रघुवंशी हॉल इथे जनता दरबार होणार आहे. यावेळी ठाणे जिल्ह्यामधील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी आणि जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी हा जनता दरबार असेल. या जनता दरबारामध्ये विविध शासकीय विभागांचे अधिकारी सुद्धा उपस्थित असतील. दरम्यान उद्या होणाऱ्या जनता दरबारा अगोदर भाजपाकडून संपूर्ण ठाणे शहरामध्ये जनता दरबाराचे पोस्टर सुद्धा लावण्यात आले आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निकेश यांनी, पाहूया.
उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्या ठाण्यामध्ये सध्या भाजप आणि eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये जनता दरबारवरून कलगीतुरा रंगताना पाहायला मिळतोय. त्यातच वनमंत्री ganesh naik यांनी उद्या ठाण्यामध्ये जनता दरबार देखील भरून eknath Shinde यांना एक खुलं आव्हान दिल्याचं चित्र सध्या ठाण्यात पाहायला मिळतंय. ganesh naik हे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना आणि eknath Shinde हे ठाण्याचे पालकमंत्री असताना ganesh naik उद्या ठाण्यामध्ये जनता दरबार भरवणार आहेत. उद्या सकाळी हा जनता दरबार सुरू होणार आहे. ठाण्यातला महाजनवाडी या हॉलमध्ये हा जनता दरबार भरवण्यात येणार आहे. ganesh naik जर ठाण्यामध्ये जनता दरबार भरवणार असतील तर आम्ही सुद्धा त्यांच्या पालघर जिल्ह्यामध्ये आमच्या शिवसेनेचे नेते देखील जनता दरबार भरवणार असल्याचं आव्हान जे आहे eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी केलेलं पाहायला मिळतंय. मात्र त्यापूर्वीच जनता दरबार च्या अगोदर भाजपच्या नेत्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं संपूर्ण शहरभर जनता दरबाराचे पोस्टर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. मी सध्या आहे कोर्टनाका परिसरामध्ये आणि या ठिकाणी जर पाहिलं तर ganesh naik यांचं जे उद्या जनता दरबार आहेत त्याचे पोस्टर जे आहेत ते ठिकठिकाणी लावण्यात आलेले आहेत. नेमक्या काय काय समस्या ganesh naik यांच्या समोर येत आहेत आणि किती समस्या ganesh naik सोडवणार आहेत आणि ह्या जनता दरबारनंतर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते कशा प्रकारे जनता दरबार भरून दुसरं आव्हान उभं करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण संदीप भारतीचा निकेश शार्दूल, pudhari news, Thane.